नाशिकमध्ये सर्व विरोधी पक्षांची एक बैठक आज पार पडली आणि या बैठकीमध्ये नाशिकमध्ये स्थानिक पातळीवर मविआ आणि मनसे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढवण्यासंदर्भातचा निर्णय झाला अशा पद्धतीच्या बातम्या अनेक माध्यमांमध्ये आलेल्या आहेत. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये निवडणुका लढवण्यासंदर्भातचे किंवा तिथे युती आघाडी करण्यासंदर्भातचे अधिकार स्थानिक पातळीवर देण्यासंबंधीची कसलीही पद्धत नाही. माननीय राजसाहेब ठाकरेंनी अशा पद्धतीने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे कसलेही अधिकार कुणालाही दिलेले नाहीत. निवडणुकीमध्ये युती करायची, आघाडी करायची किंवा स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या याचे सर्वस्व निर्णय सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतात. नाशिकमधील सुद्धा जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तिथले पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा असं पद्धतीने सांगितलंय की याचे सर्व निर्णय राजसाहेब ठाकरे घेतात. आता तिथं उपस्थित असलेल्या इतर पक्षाच्या कोणी नेत्यांनी जर अशा पद्धतीने नाशिकमध्ये मविआ आणि मनसे एकत्र येऊन निवडणुका लढवणार अशा पद्धतीचा निर्णय झाल्याची जर का घोषणा केली असेल तर याची कसलीही कल्पना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला नाही. त्यामुळे नाशिकमध्ये अशा पद्धतीने मविआ आणि मनसे एकत्र येऊन निवडणुका स्थानिक पातळीवर लढवतील अशा पद्धतीच्या बातम्यांमध्ये कसल्याही प्रकारचं तथ्य नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.